नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये एका भक्ताच्या स्वामींसाठीच्या भावना बघणार आहोत. स्वामी, तुमच्याशिवाय माझं काहीच अस्तित्व नाही. तुमचं स्मरण झालं की आतून एक शांतता पसरते आणि डोळे आपोआप पाणवतात. स्वामी, तुम्ही फक्त एक संत नाही, तुम्ही माझं सर्वस्व आहात. तुमच्या चरणाशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे, अधुरं आहे. तुम्ही कुणाच्या वेदना पाहिल्या आणि त्या स्वतःच्या मनात घेतल्या. तुम्ही कुणाच्या डोळ्यातील अश्रू पाहिले आणि त्या डोळ्यांना हसू दिले. स्वामी, तुम्ही कुठेही असलात पण माझ्या श्वासात तुम्ही आहात, माझ्या हृदयात, माझ्या शुद्ध भावनेत. आणि म्हणूनच म्हणते, स्वामी आहेत म्हणून मी आहे. कधी काळजीने मन गोंधळतं तर कधी परिस्थिती अवघड वाटते, पण मग एकच स्मरण होतं, श्री स्वामी समर्थ, आणि सगळं सोपं होतं. मग पुन्हा एकदा विश्वासानं भरून जातं. स्वामी, तुम्ही ना फक्त देव आहात, तुम्ही तर आधार आहात, अंधारात हरवलेल्या जीवांचा दीप आहात. शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हीच हात धरणार हे माहीत आहे. तुम्ही जवळ असता तेव्हा वाटतं दुःखाला अर्थ आहे, कारण ते तुम्हाला भेटवतो. वेदना प्रसाद वाटतो, कारण त्यानंतर तुमचा आश्रय मिळतो. स्वामी, तुमच्यासारखी प्रेमळ दृष्टी कुणाचीच नाही. तुमच्या नजरेत जेव्हा बघते तेव्हा वाटतं हे जग खूप सुंदर आहे, कारण त्यात तुम्ही आहात. स्वामी, मला तुमचं काहीच नको, मला फक्त माझं स्वामीपण जपायला शिकवा. माझी शक्ती, माझी भक्ती शुद्ध असो, अंतःकरण निर्मळ असो, हाच आशीर्वाद द्या. स्वामी, तुमचं स्मरण म्हणजे माझ्या आयुष्याचं वलय आहे आणि तुमचा आशीर्वाद म्हणजे माझं भाग्य. स्वामी, माझ्या पाठीशी तुम्ही असता, म्हणूनच मी आजही धैर्याने जगते. तुमचं अस्तित्व माझं रक्षण आहे. स्वामी, माझी प्रार्थना स्वीकारा, पण शब्दांत नाही, भावनामध्ये. कारण जेव्हा शब्द संपतात तिथे तुमचं अस्तित्व सुरू होतं. तुमचं नाव घेतलं की असं वाटतं जगात सगळं काही हरवलं तरी चालेल, पण तुमचं प्रेम मात्र कधीच कमी होऊ नये. स्वामी, कधी मी लहान मूल होते तर कधी पापी जीव, तरीही तुम्ही मला आपल्या कुशीत घेतलं. हीच तर खरी कृपा. तुमचं स्मरण केलं की वाटतं प्रत्येक वेदना हेच सांगत होती की स्वामींचं दर्शन जवळ येतंय. तुमचं अस्तित्व म्हणजे भक्तांच्या दुःखांचा अंत आहे. तुमच्या नजरेतून जर एक थेंब दया झरली तर जन्मोजन्मींचं कर्म संपून जातं. स्वामी, तुमच्याशी माझा हिशोब नाही, अपेक्षा नाही, फक्त एक भाव आहे, तुमचं नाव माझ्या श्वासात असो, हाच आशीर्वाद हवा आहे. स्वामी, माझं जीवन, माझा श्वास, माझा प्रत्येक क्षण तुमच्या सेवेसाठी असावा. तुमच्या चरणी झुकलेलं हे शिर शेवटपर्यंत झुकत राहो. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.